नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 19 नोव्हेंबर 2024 आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तर पहिली बाजार समिती आहे मानवत, जिल्हा परभणी. या ठिकाणी जास्तीत जास्त बाजारभाव होते 7100 रुपयापर्यंत, कमीत कमी दर 6700 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. जास्तीत जास्त दर मित्रांनो 6980 रुपये, कमीत कमी दर 6510 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 6600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. जास्तीत जास्त दर 7000 रुपये, कमीत कमी दर या ठिकाणी 6680 रुपये आणि सर्वसाधारण दर 6830 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यावल. जास्तीत जास्त दर 6510 रुपये, सर्वसाधारण दर 6400 रुपये आणि कमीत कमी दर 6320 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औरंगाबाद. जास्तीत जास्त दर मित्रांनो या ठिकाणी 6800 रुपयांचा, कमीत कमी दर मिळालेला आहे 6420 रुपये आणि सर्वसाधारण दर 6550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सावनेर, जिल्हा नागपूर. जास्तीत जास्त दर 7050 रुपये, कमीत कमी दर आहे 6680 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 6810 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील कापूस बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.